हाय, नमस्कार. तर चला मग आपण आज छान अशी मस्तपैकी मसालेदार चाय बनवणार आहोत. आणि ज्यांना ज्यांना चाय खूप आवडते स्पेशली त्यांच्यासाठी चाय बनवते मी. आवडत असेल तर नक्की यायचं आहे चहा प्यायला. आणि कशी झाली चाय ती पण सांगायची. तर चहासाठी मी काय काय घेतलेलं आहे तर बघा, इथे 2 कप मी दूध उकळायला ठेवलं आहे सगळ्यात पहिले. आता आपल्याला हे जे दूध आहे ते उकळून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते मसाले चायसाठी काय काय लागणार आहे. तर इकडे बघा साखर घेतली मी. तर साखरेचे जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता किंवा तुम्हाला गोड प्यायची असेल चहा तर जास्त साखर वापरा आणि लाईट प्यायची असेल कमी गोड तर मग थोडी कमी वापरायची. आणि इकडे बघा दालचिनी आहे, विलायची आहे. तर हे बघा 4 विलायच्यात आपल्याला एक ठेचून घ्यायच्यात. आणि इकडे आले तर आलं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे आणि खूप सारी आपल्याला चहापत्ती लागणार आहे. तर हे जे आलं आहे मी आता याने मस्त रुचण्याने ठेचणार आहे. तर सगळ्यात पहिले मी ठेचून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा आलं ठेचून घेतलं आहे, विलायची ठेचून घेतली आणि दालचिनी थोडीशी वापरली, कारण कोणाकोणाला दालचिनीची चव जी आहे ते जास्त आवडत नाही म्हणून थोडीशी वापरायची. पण मग मसालेदार चाय मस्त लागते दालचिनीनं. तर हे बघा आता छान दूध मस्तपैकी ते बघा त्याला साय आली छान. आता आपण याच्यामध्ये उकळले गेले दूध, आता आपण याच्यामध्ये चहापत्ती घालणार आहेत. तर दूध उकळायच्या नंतर आपल्याला चहापत्ती घालायची. तर हे बघा पोह्याचे 2 मोठे चम्मच मी याच्यामध्ये चहापत्ती घालणार आहे. आणि गॅस याला दुधाला उकळी आल्याच्यानंतर आपल्याला कमी गॅस करायचा आहे. तर हे बघा आता मस्त दुधाला उकळी आली, आपण याला मिक्स करून घेऊ चाळणीनं, काय चाळणीच हां चाळणीनं मिक्स करून घेऊ आणि कमी गॅस करू. तर हे बघा कमी गॅस केला आहे मी आणि 2 मिनटं आपल्याला चहा छान असा चहापत्ती उकळून घ्यायची आहे त्याच्यामध्येच कमी गॅसवरतीच. तर हे बघा मस्त कलर चेंज व्हायला लागला आहे चहाचा, बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची 2 विलायची, 1 इंच आलं धुवून घेतलेलं आहे मी आणि सालीसहितच घालते छान मस्त, आणि थोडीशी दालचिनी. तर हे बघा आता याला मस्त आपण 2 मिनटं उकळून घेणार आहे आणि नंतर आपल्याला एंडला साखर घालायची, म्हणजे थोड्या वेळाने घालायची छान उकळल्याच्या नंतर. तर हे बघा आता याला उकळ आलेली छान. आता आपण याला मस्त मिक्स करून घेऊ असं खालीवर चाळणीनंच. आणि ही जी चहा आहे ज्यांना खूप चहा आवडते सकाळी सकाळी त्यांची चहाशिवाय होतच नाही, स्पेशल त्यांच्यासाठी आहे. तर हे बघा मस्त उकळ आली आता याला एकदम भारी. 2 मिनटं छान उकळले गेले, त्याच्यामध्ये अद्रक, विलायची आणि दालचिनी. तर आपण आता त्याच्यामध्ये 2 चम्मच साखर घालून घेणार आहेत, कारण आपल्याला गोड चहा नाही बनवायचा जास्तीचा. तर हे बघा मस्तपैकी आपण याच्यामध्ये 2 चम्मच साखर घालून घेऊ.
आणि ही अजून साखर घातल्याच्यानंतर 2 मिनटं छान अशी मस्त उकळ घ्यायची याला चहाला. तर बघा, छान असा मस्त कलर चेंज झाला आहे चहाचा, खूप घट्ट असा चहा झाला आहे, बघू शकता. तर चहा करायचा आणि चहा प्यायचा, रिअल तरी काय आहे, अशी चहा बनवायची आणि मस्त पावसामध्ये एन्जॉय करायची. तर बघा, मस्त चहा आता रेडी झालेला आहे. 2 मिनटं छान असं उकळून झाला आहे, त्यातली साखर पण छान विरघळल्या गेली. आणि आधी चहापत्ती, अद्रक वगैरे टाकली जेव्हा होती मी, ते मस्त 4-5 मिनटं मी छान उकळून दिलेलं आहे कमी गॅसवरती. तर हे बघा, मस्त चहा रेडी आहे. आता मी गाळून घेते चहा. तर हे बघा, मस्तपैकी चहा झालेला आहे, एकदम भारी. बघू शकता चहाचा कलर बघा, मस्त 2 कप चहा बनवला आहे. तर या मग चहा घ्यायला, चला बाय.